हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर एकच मिनिटात आल्या, टिकली लावायची राहिली. तर ना आता आज सुट्टी आहे मला गुरुनानक जयंतीची, तर सर्वांना गुरुनानक जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना सुट्टी, मुलांना ह्यांना. तर आज लेट उठलो निवांत आणि त्यानंतर मग आवरलं वगैरे आणि मिस्टर तर गेले, कारण इलेक्शन ड्युटी, त्याच्यामुळे त्यांना अजिबात सुट्टी नाही कसलीच, इलेक्शन ड्युटी असल्यामुळे. तर आता ते गेलेत, माझं सगळं काम आवरलं आणि आठ दिवसानंतर, म्हणजे आम्ही चार दिवस गेलो बाहेर, म्हणजे माहेरी मी गेलते, तर चार दिवसात एवढं घर खराब झालं, तर सगळ्या जाळ्या वगैरे झाल्या होत्या. मग त्या सगळ्या जाळ्या आज मला काढायला वेळ भेटला, जाळ्या वगैरे आज काढलं. मग म्हण म्हटलं आज सुट्टी आहे तर आज निवांत सगळं जाळ्या बिळ्या काढून जाऊ. कधीतरी फरशी पुसायला मला भेटतं, कधी नाही भेटत, तर त्याच्यामुळे आज सगळं चकाचक करून ठेवलं मी. हे बघा, सगळं आवरून ठेवलं, घर बीड सगळं झटकून वगैरे घेतले, स्वच्छता केलेली आहे. तर आणि स्वच्छता करून आत्ताच बसले. तर म्हटलं चला आता एक व्हिडिओ काढावा, कारण आईंचा परत मला फोन आला होता. त्यांच्यासारखे मला फोन येत असतात, मी तुम्हाला सांगितले मला फोन येतात त्यांचे. त्यांना प्रीतीची बाजू नाही पटली की ते मला फोन करतात. तर प्रीतीची बाजू आता त्याच्यावरती मी आधी नंतर बोलते. तर आधी अगोदर मी हे सांगते की त्या मला फोन आला आणि त्या मला म्हणल्या प्रीती तिचं ती म्हणजे तिचं जे आहे नाही ते सगळं सांगते, म्हणजे सगळं यूट्यूबवर सांगते, कोणत्या गोष्टी खऱ्या कोणत्या खोट्या हे सुद्धा, म्हणजे त्यांचा आरोप म्हणजे सासूबाईंचा आरोप हे मी तुम्हाला सांगते. हे माझं मनचं बोलत नाही किंवा माझा कोणता प्रीतीवर दोष, माझा कोणता प्रीतीवर राग आहे म्हणून मी हे बोलत नाही, त्यांचा शब्द मी सांगते. आता प्रीतीला बोलायला तिचं स्वतःचं चॅनल आहे, ती स्वतः सांगू शकते, म्हणजे हे आईंचं म्हणणं. आणि भाऊजींचं तसं काहीच नाही, चॅनल वगैरे काय नाही, नाही तर त्यांनी पण त्यांची बाजू मांडली असती. मग त्या मला म्हणत होत्या प्रीती काही पण सांगते, ज्या चुकीच्या आहेत त्या सांगते, आरोप आरोप लावते एक प्रकारे, आणि मग आपली बाजू काय म्हणजे भाऊजींची बाजू काय हे तू सांग, एक प्रकारे तू बोल की असं असं आहे माझ्या, म्हणजे भाऊजींचं मत काय आहे किंवा काय गैरसमज झाले किंवा काय खरं काय खरं काय खोटं काय हे तू तुझ्या ह्याच्यात सांग, म्हणजे मी माझे भाऊ मी भाऊजींची बाजू मांड, असं त्यांचं म्हणणं. की मग ठीक आहे म्हटलं, आजपासून तर म्हटलं ठीक आहे, भाऊ प्रीती जे तिचं तिला सेव्ह करते, म्हणजे तिला जे मनात आहे, जे मनात राग आहे, जे काय आहे, तिला काय वाटतं हे ती तिच्या व्हिडिओमधून सांगते. तसं मी भाऊजींचं मन ह्या व्हिडिओतून सांगते किंवा सासूबाई काय म्हणतात, त्यांना काय म्हणायचं हे मी तुमच्या तुमच्यासमोर सांगते माझ्या व्हिडिओ थ्रू. तर असं नाही की मी आता भाऊजींचं वकीलपत्र घेतलं असं बरेच जण म्हणतील, तर तसं काय नाही आहे. दोन्ही बाजू स्पष्ट झाल्या पाहिजे ह्यासाठी. तर ती काय माझी वैरी नाही, हे पण माझे काय हे नाही आहे, दोन्ही मला सारखेच आहेत. तर चला, ते आई अशा म्हणतात की प्रीती किती खोटं बोलते, किती म्हणजे किती खोटं बोलते. कारण तिने मागच्या व्हिडिओमध्ये, मी काय तो व्हिडिओ बघितला नाही, पण त्या म्हटल्या काल फोन करून की प्रीती असं असं बोलते की माझं काहीच चुकत नाही, सगळं चुकतंय, ते ह्यांचं चुकतंय, ह्यांचं असं त्यांचं तसं, हे सगळं बोलते, माझी एक पण चूक नाही. तर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे टाळी दोन एका हाताने वाजत नाही, दोघांचं चुकल्याशिवाय भांडणं होत नाही, आरेला कारं होतच. मग ते दोघं पण चुकत असतील म्हणून तर हे भांडणं होतात, बरोबर. तर प्रीती अशी बोलते माझं चुकत नाही. तर भाऊजींनी भरपूर अशा तिचं सांगितलं की आतापर्यंत पण सांगत होते, जशी प्रीती सांगते आपल्याला की त्यांचं असं त्यांचं ते मला समजून घेत नाही असं तसं, तसंच भाऊजींनी पण सांगितलं की प्रीती अशी करते तशी करते, तर तिच्या पण काही चुका आहेत. तर आपल्या चुका आहेत, दोघांच्या चुका आहेत, तो मान्य करायला काय हरकत आहे, ठीक आहे. आता तुम्ही जर समजून घेतलं असतं, दोघांना एकमेकांनी समजून घेतलं असतं, कोणी म्हणजे कोणा थ्रू बोलण्याची वेळ नसती येऊ दिली. समजा प्रीतीने त्यांना यूट्यूबवरती न सांगता त्यांना कॉल केला असता, त्यांना बोलले असते, तर ती गोष्ट वेगळी होती की आपल्याला बोलायची मध्ये गरज नव्हती पडत, किंवा आपण जे आहेत व्ह्युअर्स म्हणा, आम्ही घरचे म्हणा, हे कोणी बोलले नसतं मध्ये, त्यांचं त्यांचं चालू दिलं असतं. पण प्रीतीने प्रीती काय सांगत नाहीये, प्रीती व्हिडिओ थ्रू बोलते, तसं मग त्यांचं पण म्हणणं की तू पण सांग मग. तर आता तुम्ही जर एकमेकांची बाजू जर समजून घेतली असती तर आम्हाला तुमच्यामध्ये पडायची गरजच नव्हती. आता पण चान्स आहे, तुम्ही तुमचं समजून घ्या, किंवा दुसऱ्यांना टेन्शन का देताय? सासू सासरे म्हणा, तुझ्या आई वडील, तुझ्या आई म्हणा, बहिणी म्हणा, त्यांना पण टेन्शन येत असेल. मग तू काय कर, हे कसं आहे माहिती आहे का, आत्ता सध्या काय चाललंय माहिती आहे का, की तो फोन करेल का मी फोन करेल. त्यांचं म्हणणं असं की तिने फोन केला पाहिजे, ह्याचं म्हणणं असं, ह्यांचं म्हणणं असेल की नाही, त्यांचं म्हणणं असेल की हिने फोन केला पाहिजे, हिचं म्हणणं आहे की त्यांनी मला फोन केला पाहिजे फोन पहिला. तर हे कसं आहे, इगोमध्ये येतो, इगो. तर इगो जो आहे ना तो खूप छोटा शब्द आहे, पण खूप मोठं काम करतोय, नाती तोडायचं काम करतोय. एका छोट्याशा इगोमुळं नाती तुटतायत, चांगली चांगली नाती तुटतायत, बरोबर. मग ते इगोमध्ये आणायचा नात्यामध्ये का तो लांब ठेवायचा? आपल्याला जर नातं जपायचं असेल तर इगो काय कामाचा? ठीक आहे, मी मोठा तू मोठा, अरे हा ठीक आहे, तू हो मोठ्या बापाचा, मी छोट्या बापाचे, काय फरक नाही पडत. मला जर आता गरज, नातं जर टिकवायचं असेल तर गरज दोघांना पण असतं, ठीक आहे, कोणत्या एकाला गरज नाहीये, दोघांना पण नातं टिकवायचं, मग दोघांनी पुढाकार घेतला पाहिजे. एक पाऊल मी पुढे येतो, एक पाऊल तू पुढे, असं म्हटलं पाहिजे. पण ह्यांचं कसं आहे, नाही तू कर फोन तरच मी कर, तरच मी, नाही तर तुला गरज असेल तर तू कर, कर फोन कर. ही हिचं म्हणणं तुम्हाला गरज असेल तर तुम्ही फोन करा, मी काय करणार नाही. हे काय झालं, नातं नात्यामध्ये इगो आला. इगो काय कामाचा आहे? काय कामाचा आहे? क्षणा क्षणापुरता राग राग जेव्हा येतो तेव्हा इगो आपल्यावर चढत असतो. नाही मी हे करू शकते, हा आपला विश्वास झाला आपल्यावरचा. नाही मी त्यांच्याशिवाय करूच शकते, मी त्यांना मा माझी त्यांना म्हणजे मला त्यांची काहीच गरज नाही, मी हे माझं करेन, करू शकते, करू शकते हा विश्वास झाला आणि करेन इगो हा वेगळा झाला, त्याचं पुढचं पाऊल झालं. तुम्हाला काय करायचंय, तुमच्या नात्यामध्ये इगो आणायचा आहे का तुमचं तुम्हाला ते बाजूला ठेवायचं आहे आणि आपलं नातं पुढं सरकवायचं आहे? चार चौघात तमाशा करून काय उपयोग आहे? तुम्ही तुमचा फोन करा ना आणि बोला समोरासमोर. दुसऱ्यांना बोलण्याची गरजच नाही पडणार. जे मध्यस्थी बोलतायत त्यांना गरज नाही पडणार, त्यांना पण काय हौस आहे का तुमच्यामध्ये बोलायची? समजा तुम्ही जर पुढे जाऊन तुम्ही एकत्र यालच, जर आले तर मग या बाकीच्यांचं काय, काहीच उपयोग नाही ना, ते मध्ये बोलतायत त्यांचा, मग तुम्ही त्यांची तोंड बंद करा ना, बरोबर? तुम्ही दुसऱ्यांना बोलायचा का चान्स देताय? त्यांच्या घरच्यांना म्हणा, तू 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 जे व्ह्युअर्स आहेत ते पण तुला भरपूर सारे कमेंट वगैरे करत आहेत, तर त्यांना म्हणा, का चान्स देताय बोलायचा? इगो बाजूला ठेवा आणि सुरुवात करा ना आपल्या नात्याला पुढं एक अजून एक चान्स द्यायचा. तर आईंचं अजून एक म्हणणं होतं की प्रीती अशी अशी बोलते आणि एक हे पण आहे, कमेंट पण आलेली, तर ते त्याचं मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन की त्यांचं आईंचं म्हणणं काय आहे किंवा भाऊजींचं म्हणणं काय आहे आणि प्रीती कुठं चुकली किंवा कुठल्या गोष्टीचा त्यांना राग आलाय जास्त, हे तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. आता मला काय एक ठिकाणी जायचं आहे, त्याच्यामुळे मला आता थोडासा वेळ नाही आहे, लगेचच मला आवरावं लागेल, तर एवढा काय बोलायला मिळाला टाईम नाही आहे. तर आता आजपासून म्हणजे आईंच्या सांगण्यावरनं मी भाऊजींची थोडी का होईना बाजू मांडते की त्यांचं काय म्हणणं आहे सध्या तरी. प्रीतीचं जे म्हणणं आहे ते ती ती तिच्या व्हिडिओमधून सांगत आहे, मग भाऊजींचं काय म्हणणं आहे? तर हे व्हिडिओ व्हिडिओ खेळण्याचं काय हे नाही आहे, कार्यक्रम नाही आहे किंवा एक मनोरंजनाचा विषय नाही आहे, आपलं घरचंच हे होते, पण तुम्ही चान्स देऊ नका असं मला वाटतं. किंवा प्रीतीने तू समंजस आहे, फोन करावा, मेसेज करावा, कोण लहान बापाचं नाही होत. एक फोन कॉल केल्याने, एक मेसेज केल्याने त्यांनी करावं. मी असं नाही म्हणत की तूच कर, त्यांनी पण करावं. दोघांनी कोणापैकी कोणी पण केलं तरी ते आपल्या ते तुमचंच हे होणार आहे की तुमचंच नातं जे आहे ते पुढं जाणार आहे. दुसऱ्यांना काय फरक नाही पडत. दुसऱ्यांना मजा बघायला भारी वाटतं, ती तुम्ही करू नका. दुसऱ्या स्वतःच्या संसाराचा तमाशा दुसऱ्यांना बघायला देऊ नका.
कळत असेल तुम्हाला. आणि माझा हा व्हिडिओ माझ्या घरचे सगळे बघतात, भाऊजी बघतात, आई, सासू सासरे सगळे बघतात, प्रीती बघते. मला तेवढंच तुम्हाला सांगणं आहे की तुमच्या नात्याचा जो हा हे चाललाय, दुसऱ्यांना ब दुसऱ्यांना बघण्याचा बोलण्याचा चान्स देऊ नका. तुमचं तुम्ही ठरवा काय करायचं तुम्हाला ते. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते की प्रीती आईंचा प्रीतीवरती काय म्हणजे प्रीती कुठं चुकते हे त्यांनी कुठं आरोप केलेला आहे. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, thank you for watching.